जाहीर पाठिंबा दिला आहे ही माहिती भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांनी माध्यमांशी बोलताना दिली हा मोर्चा शेतकरी आणि व्यावसायिक बांधवांच्या विविध मागण्यांसाठी काढण्यात आला होता नांदेड जिल्हा कृषी समाज बांधवाच्या वतीने जे आंदोलन होत गोवंश हत्याबंदी कायद्याचा आधार घेऊन काही जातीवादी कार्यकर्ते काही दलचे कार्यकर्ते काही गो रक्षक हे मुस्लिम समाजाला टार्गेट करणे त्यांच्या गाड्यावर हल्ला करणे खंडणी वसूल करणे पैसे उकळणे आदी या गोष्टी करत होते त्या बंदवाव्यात शासनाने कृषी बांधवांना प्रोटेक्शन देण्यात यावं हो, आधी मागण्यासाठी आज व्यापक स्वरूपात या ठिकाणी आंदोलन होतं या आंदोलनाला मी स्वतः दादासाहेब शिडके राष्ट्रीय अध्यक्ष भिंटायकर सेना जाहीर पाठिंबा दिलेला आहे या संदर्भात आंदोलन होतं भूमिका काय मुळातच माझं स्वतःच असं मत आहे की मुळात आपलं संविधान सेक्युलर आहे आणि राज्य शासन असेल केंद्र शासन असेल यांनी कायदे करताना समोर धर्म जात प्रांत भाषा यांना समोर ठेवून कायदे करता येत नाही गोवंश हत्याबंदी आजो केलेला कायदा आहे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा कायदा आहे चोवीस एप्रिल एकोणीशे त्र्याहत्तर केशवानंद भारती प्रकरणात जजमेंट जे, आलेला आहे एस एम सिक्री आणि तेराजच्या खंडपीठाने की मूलभूत हक्काला बेसिक स्ट्रक्चरला स्ट्रक्चरच्या विरोधात बेसिक स्ट्रक्चर वर हल्ला करणारे जा जा ना बेसिक स्ट्रक्चरच्या नर्दीचा कोट घेणारे कायदे केंद्र व राज्य सरकार शासनाला करता येणार नाही केलेला कायदा गो व हा कायदा बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार असल्यामुळे तो कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा यासाठी भीमटायगर सेना कुरेशी बांधवाच्या सोबत लढणार आहे